तळेगाव येथून एक वेदनादायक बातमी समोर आली आहे, ज्यात सेल्फी घेताना नदीच्या पाण्यात पडून एका विद्यार्थिनीचा तर तिला वाचवण्यासाठी गेलेल्या एका युवकाचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेविषयी मिळालेल्या माहितीनुसार श्रेया सुरेश गावडे वयवर्ष सतरा, रोहन ज्ञानेश्वर ठोंबरे वयवर्ष बावीस, दोघेही राहणार चिंचवड अशी मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे आहेत. हे दोघेही कुंडमळा मावळ परिसरातील आपल्या इतर मित्रांसोबत फिरण्यासाठी आले होते. तेव्हा तेथे सेल्फी काढत असताना श्रेयाचा पाय घसरला आणि ती नदीच्या पाण्यात पडली. त्यानंतर रोहनही तिला वाचवण्यासाठी पुढे आला. पाहता पाहता काही वेळातच दोघेही नदीच्या पाण्यात बुडाले. यानंतर स्थानिक लोकांनी पोलीस प्रशासन आणि रेस्क्यू टीमला घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर रेस्क्यू टीमने बऱ्याच प्रयत्नानंतर रोहनचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला, जो आता शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तर श्रेयाचा मृतदेह अद्यापही बचाव पथकाला सापडलेला नसून त्याचा शोध सुरू आहे. श्रेया पुण्यातीलच एका खाजगी महाविद्यालयात अकरावीत शिकत होती, तर आईला एकुलता एक असलेला रोहन हा एका खाजगी कंपनीमध्ये कामाला होता. समीर शेख, ब्युरो चीफ, आपला आवाज.
सध्या आम्ही Talegaon M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या कुंडमळा या ठिकाणी आहोत. आज सकाळी या ठिकाणी सेल्फीच्या नादात दोन विद्यार्थ्यांचा जो आहे या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी जे प्रत्यक्षदर्शी आहेत ते आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं नाव सांगा आणि हे सांगा की काय आपण सकाळी पाहिलं.
नमस्कार, माझं नाव सागर विनायक बेगडे. मी इथं राहणार आहे. इथं माझं हॉटेल आहे. सकाळी ते पोरं इथं पाण्यामध्ये खेळत होती. त्यांना आवाज मारला पण होता की पाण्याला प्रेशर जास्त आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्या पाण्यामध्ये जाऊ नका. पण त्यांनी ते ऐकलं नाही. त्यांचं खेळणं चालू होतं, त्यात त्यांचा पाय घसरला आणि ते खाली वाहून गेले. आम्ही वाचवण्याचा प्रयत्न पण केला, खाली जाऊन उडी पण मारली, पण ते आमच्या हाताला आले नाही आणि ते वाहून गेले.
या ठिकाणी आपण पाहिलं की मागच्या वेळेला देखील सेल्फीच्या नादामध्ये विद्यार्थी आले होते आणि त्यांचा या ठिका ठिकाणी जे आहे दुर्दैवी मृत्यू झाला होता. पाय घसरून या ठिकाणी जे आहे बरेचसे विद्यार्थी पडले. आपण या ठिकाणी असता आपण वारंवार देखील त्यांना सूचना केलेली आहे, तर काय या विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं अशा वेळी?
आम्ही अशा घटना घडू नये म्हणून दोऱ्या बांधलेल्या आहेत, तिथं फलक लावलेले, पण ते त्या त्याला काही जुमानत नाही. ते फलकाच्या दोऱ्याच्या पलीकडे जातात. आपण काही बोलायला गेलं ते उद्धटपणे उत्तरं देतात. तरी पण आम्ही भरपूर प्रयत्न केले. आतापर्यंत तीन लोकं बुडाली होती, त्यांना आम्ही वाचवलं, पण यांना आम्हाला वाचवता नाही आलं.
आजची जी सकाळची घटना आहे ती काय झालेली आहे हे आम्हाला सांगा, कारण आपणच या गोष्टीचे आहे संपूर्ण प्रत्यक्षदर्शी आहात. आपणच फायर ब्रिगेडला देखील कॉल केलेला आहे आणि आपण दे, पोलिसांना देखील कॉल केलेला आहे. काय परिस्थिती होती, किती विद्यार्थी या ठिकाणी आले होते आणि काय घटना झाली होती? दोन विद्यार्थी याच्यामध्ये ज्या पाण्यामध्ये वाहून गेले असं सांगितलं जात आहे, तर काय परिस्थिती सकाळची?
सकाळी ते नऊ नऊच्या दरम्यान इथं आले होते. त्याच्या आधीच आले असतील.
किती किती विद्यार्थी होते?
ते आठ जण होते टोटल. आठ जणांचा ग्रुप होता. सहा मुले दोन मुली होत्या आणि त्या इथंच खेळत होत्या. आधी तिकडं होत्या, तिकडून इकडं आले होते आणि ते इथंच खेळत होते आणि खेळता खेळता तो विषय झालेला आहे.
अ, अ, मग या त्याच्यानंतर अ, पोलीस वगैरे या ठिकाणी किती वेळात आले?
आम्हाला जसं कळलं ते वाहून गेले, त्याच्यानंतर निलेश दादाला आणि त्यांना आम्ही फोन केला, सरांना फोन केला, म्हणजे M I D C police स्टेशनला. ते पंधरा वीस मिनटं ते इथं हजर झाले आणि त्यांना तो आहे तो प्रकार दाखवला की असा असा विषय आहे. त्याच्यानंतर निलेश दादा ते उतरले पाण्यामध्ये.
आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी वन्यजीव रक्षक संघटनेचे निलेश गराडे आहेत, जे सकाळपासूनच या संपूर्ण नदी परस परिसरामध्ये जे वाहून गेलेले दोन विद्यार्थी आहेत त्यांचा शोध घेत आहेत. निलेश, काय परिस्थिती आहे? एवढा अ, व- पाण्याचा प्रवाह या ठिकाणी वाढलेला दिसतोय, त्याच्यामध्ये हे जे वाहून गेलेले जे विद्यार्थी आहेत यांना शोध शोधणं कितपत अवघड आहे?
शोधणं भरपूर अवघड आहे, कारण की पाण्याला प्रवाह रात्री दोन दिवस पाऊस जास्त झाल्यामुळं पाणी भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळे शोधणं थोडं अवघडच वाटतं आहे. पण ज्या ठिकाणी शेवट वाहून गेले तिथनं पुढं आता सर्च आपलं चालू आहे शोधायचं.
सकाळी आपल्याला किती वाजता ही घटना कळली आणि त्याच्यानंतर इथं काय काय आपण अ, कोणकोणत्या भागामध्ये शोधलं त्यांना?
सकाळी सागर भेगड्यांचा फोन आला की दोन मुलं अशी अशी वाहून गेलेली आहे. त्याप्रमाणे तळेगावचे पी आय रानावर साहेबांचा आला, तहसीलदार साहेबांनी फोन केला होता की अशी अशी घटना घडली, तुम्ही लवकरात लवकर टीम पोचवा. त्याप्रमाणे एक अर्धा तासामध्ये आम्ही ते पोचलो होतो. पण पोचल्यानंतर पण ती मुलं प ऑलरेडी बुडाले असल्यामुळं सर्च कार्य शोध चालू आहे आमचं. शोध मोहीम जवळजवळ दहा ते पंधरा अजून शोधकार्य शोधकार्य घेत आहे, पण पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं आम्हाला थोडंसं वेळ लागत आहे.
या ठिकाणी अ, निलेश, याच्या पूर्वी देखील अशा घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. सेल्फीच्या नादामध्ये विद्यार्थी या ठिकाणी बऱ्याच वेळेला जे आहे अशा घटनांना स- जे आहे स- सामोरे जातात. काय सांगाल?
काय नाही, मुलांनी शक्यतो कुंडमाळा जरी पाहण्यासाठी आले तरी जे निर्बंध दिलेले किंवा दोरी बांधून ठेवलेली आहे, काही ठिकाणी जाऊ नये असे बोर्ड लावलेले आहेत, घसर ठिकाणी त्या ठिकाणी जाऊ नये. प पर्यटकांसाठी चांगलं ठिकाण आहे, पाहण्यासारखं पण व्यवस्थित आहे, पण बाबा कुणी पाण्याजवळ जाऊन सेल्फीच्या मोहामुळे पाय घसरून पडू नये.
हे होते निलेश गराडे, यांनी सांगितले की या ठिकाणी या परिसरामध्ये येताना निसर्गाचा आनंद घेताना संपूर्णपणे जे आहे सावध राहणं जे आहे अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरामॅन भावंदा सिरवाळेसह समीर शेख, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.